नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारचे जर प्रश्न परीक्षेमध्ये आले तर आपण त्याला सरळ सोडून देतो. याचं कारण काय करावं हेच आपल्याला सुचत नाही. परंतु हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा हा हक्काचा गुण, हक्काचा मार्क जाणार नाही याची तुम्हाला खात्री देतो. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात. दोन हजार वीस साली एम टी एस सीच्या परीक्षेमध्ये असाच प्रश्न विचारला गेला होता आणि नेमकं या प्रश्नाला काय करायचं हे आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वर्गमुळात सहा, वर्गमुळात सहा, वर्गमुळात सहा आणि वर्गमुळात सहा अशा प्रकारचा हा प्रश्न दिसतो. Under root six, under root six, under root six आणि अंडर रूट सिक्स. आता याचं करायचं काय, तर आपल्याला एक कन्सेप्ट माहीत आहे. वर्गमुळात सहाला आपण सहाचा घातांक एक छेद दोन असंही लिहू शकतो. बघा, हाच आपल्याला या ठिकाणी क्ल्यू वापरायचा आहे आणि म्हणून हा सहा जो अंक आहे हा किती वेळा आला, एक, दोन, तीन, चार, चार वेळा आला. म्हणून आपण काय करूया, दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला दोन म्हणजे दोनचा चार वेळा गुणाकार आपण करून घेऊया. आणि हा गुणाकार करण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे, बेदुनी चार, चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा. मग आपण काय करायचं, हा जो अंक याच्यामध्ये आलेला आहे तो लिहून घेऊया आपण सहा खाली आणि या सहाचा जो काही घातांक आहे बेदोनी चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, हा आपण सोळा या ठिकाणी लिहू आणि या सोळातून एक कमी करून पंधरा जे उत्तर येते ते वर लिहू. म्हणजे सहाचा घातांक पंधरा छेद सोळा अशा प्रकारचं जे काही उत्तर असेल ते आपलं बरोबर असेल. परत एकदा आपण या क्वेश्चन कडे जाऊया, नीट समजून घ्या. फक्त अट एकच आहे, under root six, under root six, under root six, under root six ही अशीच रचना असायला पाहिजे, यामध्ये बेरीज किंवा वजाबाकीचं चिन्ह असायला नको. ठीक आहे, मग आपण काय केलं की जितक्या वेळा ती सहा ही संख्या आली, किती वेळा आली, चार वेळा आली, म्हणून चार वेळा दोनचा गुणाकार केला, दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला दोन, ओके. आणि नंतर तो बेदोनी चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा. आणि म्हणून काय केलं आपण, ही जी सहा संख्या आहे ही सहा संख्या ऍज it is लिहिली आणि सहाचा घातांक लिहित असताना हे सोळा आपण अगोदर लिहिले आणि मग त्यातून एक मायनस करून वर त्याच्या डोक्यावर लिहिले, म्हणजे पंधराशे सोळा, म्हणजे सहाचा घातांक पंधराशे सोळा हे त्याचं उत्तर असेल. हा जर का क्वेश्चन समजला नसेल आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. बघा, under root five, under root five, under root five, वर्गमुळात पाच, वर्गमुळात पाच, वर्गमुळात पाच अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मग काय करायचं आपण, ही पाच ही संख्या अगोदर आपण लिहून घेऊया. ठीक आहे, आता काय करूया, पाच ही किती वेळा आली तर तीन वेळा आली आणि म्हणून दोनचा तीन वेळा गुणाकार करूया. दोन गुणेला दोन गुणेला दोन, बेदुनी चार, चार दोन्ही आठ आणि पाचचा घातांक इथं आठ आणि आठच्या वर एक वजा करून म्हणजे सात, म्हणजेच उत्तर आलं आपलं पाचचा घातांक सात छेद आठ. अगदी सोपी ट्रिक आहे. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये आल्यानंतर त्याला सोडून देऊ नका, त्याला सोडवा आणि सोडवण्याची पद्धत आपण या ठिकाणी बघत आहोत. वळूया तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न असा आहे, वर्गमुळात चार, वर्गमुळात चार. आता याला सोडवायचं कसं, परत आपण हे जे चार आहे ते ऍज it is लिहून टाकूया आणि चार किती वेळा आले तर दोन वेळा आले, म्हणून दोनचा दोन वेळा गुणाकार करूया, त्याचं उत्तर येणार आहे चार आणि मग चारचा घातांक इथं चार दिल्यानंतर त्या चारच्या वर सुद्धा एक वजा करून म्हणजे तीन, म्हणजे चारचा घातांक तीन छेद चार हे त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूया आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन कसा आहे? वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन असं किती वेळा आहे? तर पाच वेळा आहे, हे लक्षात घ्या. मग आपण काय करूया, अगोदर ही तिन्ही संख्या जशीच्या तशी लिहून टाकू आणि मग तीन किती वेळा आले तर पाच वेळा आले आणि म्हणून आपण दोनचा पाच वेळा गुणाकार करणार आहोत. आणि दोनचा पाच वेळा गुणाकार केल्यानंतर बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस असं त्याचं उत्तर असणार आहे. हे बत्तीस आपण या ठिकाणी लिहूया आणि त्याच्यानंतर त्या बत्तीसच्या डोक्यावर त्यातून एक वजा करून म्हणजे उत्तर येणार आहे तीनचा घातांक एकतीस छेद बत्तीस. अशा प्रकारचे प्रश्न वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. एम टी एस सी असेल, N double M S असेल की जी परीक्षा तुम्हाला ऍट ए टाइम अठ्ठेचाळीस ते साठ हजार रुपये मिळवून देते, अशा परीक्षेमध्ये शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारलेले आपल्याला आढळून येतात. हक्काचा गुण आहे, त्याला सोडू नका. आणि आपल्याला घातांक आणि घनमूळ किंवा vargmul अशा प्रकारचे जे काही टॉपिक आहेत त्या टॉपिक्समध्ये हा प्रश्न विचारलेला आपल्याला आढळून येतो. एवढंच नाही तर talathi भरती, बँकिंग परीक्षा, विविध बँकिंग परीक्षेमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, I think आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा प्रश्न कसा सोडवायचा हे समजलं असेल. अगदी फक्त अट एक लक्षात ठेवा की वर्गमुळात तीन आणि वर्गमुळात तीन हे जे दोन आहेत याच्यामध्ये प्लस किंवा मायनस नसायला पाहिजे. ते जर असेल तर त्याची एक वेगळी ट्रिक आहे, परंतु हे जे सलग असं येते वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन आणि वर्गमुळात तीन, तर त्यामध्ये काय करायचं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलं. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की महत्त्वाचा ठरणार आहे आणि परीक्षेमधला तुमचा एक प्रश्नांचे जे काही गुण आहेत ते तुमचे जाऊ देणार नाही याची शंभर टक्के खात्री. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलशी कनेक्टेड राहा. बाय.